नमस्कार मंडळी, डायट करताय तर मग ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. ही आहे मस्त अशी zero oil राजम्याची रेसिपी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया आणि ही रेसिपी झटपटही आहे. तर एका मिक्सर जारमध्ये एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे. त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक टोमॅटोचे काप करून घातलेले आहे. आता आपण याची स्मूथ पेस्ट करून घेऊया. तर इथे मी ऑलरेडी राजमा रात्री भिजवून शिजवून घेतलेला आहे. सकाळी छान असा रात्रभर भिजवला आणि कुकरला 4 शिट्ट्या देऊन तो शिजवून घेतलेला आहे. आता आपण त्याची भाजी करून घेऊया. तर भाजी करण्यासाठी इथे मी पॅन गरम केलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालते, एक छोटासा तुकडा दालचिनीचा, 2 काळी मिरी आणि 2 लवंग, बस इतकेच गरम मसाले घातलेले आहेत. त्याचसोबत इथे मी एक तेजपत्तासुद्धा घातलेला आहे. आता हे गरम मसाले छानपैकी भाजून घ्यायचे आहे, अगदी जिरं लालसर होईपर्यंत. जिरं लालसर झालं की त्यामध्ये आपण पेस्ट केलेली ती घालून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान अशी ती ग्रेव्ही भाजली जात आहे. मस्त अशी गॅसची फ्लेम मंद करा आणि नंतर ग्रेव्ही भाजा.
छान असं त्याला पाणीसुद्धा सुटतं. 1 ते 2 मिनटात त्याला पाणी सुटतं. अगदी पाणी सुकेपर्यंत हे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं सुकलं की त्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आहे चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि किंचित अशी हळद. सर्व मसाले छानपैकी ग्रेव्ही पूर्णपणे सुकी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ग्रेव्हीचं पूर्ण पाणी आटेपर्यंत मसालेसुद्धा छानपैकी ग्रेव्हीसोबत भाजले जातील आणि मसाले भाजल्याने भाजीची चवही खूप छान अशी येते. तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थितरित्या भाजले गेले आहेत. आता आपण किंचित असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पाणी त्या ग्रेव्हीसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही विदाऊट ऑइल भाजी करताय. अगदी इतकी अप्रतिम लागते ना मंडळी, खूप छान अशी भाजी लागते. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान अशी मस्त तयार झालेली आहे. आता ही ग्रेव्ही भाजून झालेली आहे. आपण ह्यामध्ये शिजवलेले राजमा घालून घेऊया आणि ते एकदा मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला हवे त्या पद्धतीनुसार, म्हणजे तुम्हाला किती दाटसर किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता एक उकळी आली की त्यामध्ये 1 चमचा राजमा मसाला घालून घ्यायचा आहे आणि तो छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो करून 8 ते 10 मिनटं छान असं उकळू द्यायचं आहे. छान वरून भरभरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
भाजीत तेल नाही आहे पण थोडे मसाले हे थोडे जास्तच घालावे लागतात, जेणेकरून भाजी टेस्टी लागते. तर म्हणजे तयार आहे मस्त आपली झिरो ऑइल राजम्याची भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी आणि खायलासुद्धा हेल्दी. चला तर मग मंडळी, डाएट करत असाल तर माझ्या चॅनलवरच्या zero oil recipe प्रत्येक आठवड्याला एक zero oil recipe येते. तर मंडळी, तुम्ही बाकीचेसुद्धा रेसिपी जाऊन नक्की बघा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.